नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पैशाच्या मूल्याबाबतचा रोख शिल्लक दृष्टिकोन, केम्ब्रिज समीकरणे, म्हणजेच केम्ब्रिज समीकरणे कोणकोणत्या शास्त्रज्ञांनी मांडली, त्यापैकी डॉक्टर मार्शल, पिगू आणि केन्स हे तिघं अर्थशास्त्रज्ञ आपल्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचा आपण समावेश केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, डॉक्टर मार्शल, पिगू आणि रॉबर्टसन आणि केन्स हे इंग्लंडमधील काय आहेत की केम्ब्रिज विद्यापीठातील मान्यवर म्हणजे अर्थतज्ञ आहेत. तर याच जी काही केम्ब्रिज समीकरणे मांडले म्हणजे पैशाच्या मूल्याबाबतचा रोख शिल्लक जो दृष्टिकोन मांडला त्यालाच आपण कॅश बॅलन्स अप्रोच असं म्हणतो. म्हणजे बघा की सांगायचं तात्पर्य काय की मूल्याबाबतचा जो रोख शिल्लक दृष्टिकोन जे आपण केम्ब्रिज समीकरणे संबोधतो, तर त्याच्यापैकी केम्ब्रिज समीकरणे म्हणजे काय? तर बघा विद्यार्थ्यांनो, केम्ब्रिज समीकरणं म्हणजे काय, कशाला म्हणतो? तर डॉक्टर मार्शल, पिगू, रॉबर्टसन आणि केन्स हे काय आहेत की इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठातील अर्थशास्त्रज्ञ आहेत आणि अर्थशास्त्रज्ञ असून यांना फिशरचा सिद्धांत मान्य नव्हता. म्हणजे त्यांनी चलन संख्यामान सिद्धांताची वेगळ्या पद्धतीने मांडणी केली, त्यालाच केम्ब्रिज समीकरणे किंवा केम्ब्रिज दृष्टिकोन असं म्हटलं जातं. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे केम्ब्रिज समीकरणे म्हणजे काय की चलन संख्यामान सिद्धांताची वेगळ्या पद्धतीने मांडणी करणे म्हणजे केम्ब्रिज इक्वेशन आणि केम्ब्रिज दृष्टिकोन हे असं त्याला आपण म्हटलं जातं. म्हणजे पैशाचा पुरवठा दिलेला असेल तर काय केलेलं जातं इथं रोख शिल्लक दृष्टिकोन म्हणजे काय, इथंसुद्धा आपण त्याची व्याख्या सांगू शकतो. तर रोख शिल्लक दृष्टिकोन म्हणजे पैशाचा पुरवठा दिलेला असेल तर पैशाचं मूल्य रोख पैशाच्या मागणीवरूनच ठरते, रोख पैशाच्या मागणीवरूनच ठरते असे हा दृष्टिकोन मानत असल्यानं या दृष्टिकोनाला रोख शिल्लक दृष्टिकोन असं म्हटलं जातं. ही झाली केम्ब्रिज समीकरणे आणि रोख शिल्लक दृष्टिकोनाच्या व्याख्या. तर विद्यार्थ्यांनो, या दृष्टिकोनामध्ये बघा त्यांनी पैशाचा पुरवठा स्थिर मानला आहे आणि पैशाच्या पुरवठ्यामध्ये पतपैशाचा समावेश होतो असं मान्य केलेलं आहे. म्हणजे त्यांनी पैशाच्या मूल्यसंचयाच्या कार्यावर भर दिला असून पैशाच्या मूल्यांचा विचार विशिष्ट काळासाठीच न करता त्यांनी विशिष्ट वेळेसाठी केलेला आहे. महत्त्वाचं लक्षात ठेवा.
तर विद्यार्थ्यांनो, केम्ब्रिज अर्थशास्त्रज्ञांनी, आता तुमच्या लक्षात आलं असेल केम्ब्रिज समीकरणे का म्हटलं जातं, कारण ते केम्ब्रिज विद्यापीठातील सगळे मान्यवर अर्थतज्ञ आहेत, त्यामुळं त्यांना केम्ब्रिज समीकरणं म्हणजे त्यांनी जी काही समीकरणं मांडली किंवा पैशाच्या मूल्याबाबतचे रोख शिल्लक दृष्टिकोन मांडले त्यालाच आपण काय म्हणतो, केम्ब्रिज समीकरणे. म्हणजे जे डॉक्टर मार्शल, पिगो आणि रॉबर्टसन आणि केन्स, परंतु आपल्याला अभ्यासक्रमासाठी डॉक्टर मार्शल, पिगो आणि केन्स हे तीन अर्थतज्ञ आपल्याला आहेत. तर लक्षात घ्या की वेगवेगळी जे काही केम्ब्रिज समीकरणे आहेत ती केम्ब्रिज समीकरणे आपण वेगवेगळ्या अर्थतज्ञांना अनुषंगाने कोणती समीकरणे मांडण्यात आली ते आपण इथं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, केम्ब्रिज अर्थतज्ञांनी आपल्या सिद्धांतामध्ये बघा पैशाचा पुरवठा स्थिर मानला असून पैशाचं मूल्य फक्त पैशाच्या मागणीवर अवलंबून असतं. म्हणजे पैशाच्या पुरवठ्या इतकी पैशाच्या मागणीस काय केलेलं आहे, महत्त्व दिलेलं आहे. त्यांच्या मते बघा पैशाची मागणी वाढली आणि लोक स्वतःजवळ पैशाच्या जास्त रोख म्हणजे रक्कम जवळ बाळगतात आणि त्यामुळं काय होतं की त्यांचा खर्च कमी होतो आणि याचा परिणाम काय होतो की वस्तू आणि सेवांची मागणी कमी होऊन त्यांच्या किमती कमी होतात आणि पैशाचं मूल्य काय होतं, वाढतं. याउलट काय होतं की जेव्हा पैशाची मागणी कमी होते तेव्हा लोक काय करतात, स्वतःजवळ कमी चलन ठेवतात आणि वस्तू आणि सेवांची जास्त खरेदी करतात. त्यामुळं काय होतं की वस्तू आणि सेवांच्या किमती वाढतात आणि पैशाचं मूल्य कमी होतं. म्हणजे केम्ब्रिज अर्थतज्ञांनी जे काही समीकरणं आहेत ते पैशाचे मूल्य कसं ठरतं, लक्षात घ्या. केम्ब्रिज अर्थतज्ञ जे मार्शल, पिगो आणि केन्स हे आपण पाहणार आहोत. तर पैशाचं मूल्य कसं ठरतं हे इथं स्पष्ट केलेलं आहे. तर पहिलं आपण डॉक्टर मार्शल यांचं केम्ब्रिज समीकरण कसं मांडलेलं आहे ते आपण इथं पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, इथं यम बरोबर KY हे जे काय केम्ब्रिज समीकरण त्यांनी मांडलेलं आहे. तर बघा, लोक आपल्या उत्पन्नाचा आणि संपत्तीचा काही भाग रोख पैशाच्या स्वरूपात स्वतःजवळ ठेवतात आणि त्यावरूनच काय होतं की पैशाचं मूल्य ठरतं. हे स्पष्ट करण्यासाठी हे त्यांनी डॉक्टर मार्शल यांनी यम बरोबर KY हे एक समीकरण मांडलं. तर इथं मी दर्शवलेलं आहे, यम म्हणजे पैशाचा पुरवठा, पैसा अधिक मागणी ठेवी, के म्हणजे रोख पैशाच्या लोक स्वतःजवळ ठेवू इच्छितात असा पैसा, म्हणजे पैशास असणारी जी काही मागणी आहे ती, वाय म्हणजे एकूण वास्तव राष्ट्रीय उत्पन्न. आता बघा एक उदाहरण, समजा यम बरोबर 400 रुपये आणि वाय बरोबर 4000 किलो गहू. तर इथं आपण कॅल्सी केलेली आहे, के म्हणजे एकास 10 असेल, लक्षात घ्या, एक सपोज तुम्हाला एक उदाहरण आहे की के बरोबर एकास 10 असेल तर पैशाचे मूल्य किती, हे आपण इथं काय केलेलं, पैशाचं मूल्य ठरवण्यासाठी सूत्राचा वापर इथं केलेला आहे. म्हणजे 400 बरोबर एकास 10 गुणिले 4000 1 हे आपण त्यात मूल्य भरलं आणि काय आलं, 400 बरोबर 400. म्हणजे बघा 1 रुपयास 1 किलो गहू, लक्षात आलं, एकास 1, 1 रुपयास 1 किलो गहू असं आपल्याला उत्तर आलं. तर आता बघा, समजा पैशाला असणारी मागणी के न वाढली म्हणजे के बरोबर 1:5 झाला. इथं आपल्याला पहिल्यांदा काय 1:1 आहे, आता इथं काय झालं 1:5 म्हणजे याच्या वाढली 1:5. तर बघा इथं किमती आपण भरल्यानंतर 400 बरोबर 1:5 गुणिले 4001, तर इथं किती उत्तर आलं 4400 बरोबर 8000, म्हणजे बघा 1:2 म्हणजे 1 रुपयाला 2 किलो गहू. लक्षात आलं, 1 रुपयाला 2 किलो गहू हा आपल्याला इथं उत्तर मिळालं. म्हणजे याचा अर्थ काय की पैशास असणारी मागणी के, के म्हणजे काय की रोख स्वरूपात लोक स्वतःजवळ ठेवू इच्छितात आता असा पैसा म्हणजे पैशास असणारी मागणी, हा घटक पैशाच्या पुरवठ्यापेक्षा अधिक महत्त्वाचा असतो. आणि हे जे काय आपण समीकरण मांडलेलं आहे एम बरोबर के वाय, या समीकरणावरून असं स्पष्ट होतं की जेव्हा पैशाला असणारी मागणी के न वाढते तेव्हा वस्तूच्या किमती कमी होतात आणि पैशाचं मूल्य काय होतं, वाढतं. आता याच्यावरून आपल्याला एक लक्षात येतं की पैशाचं मूल्य आणि वस्तूच्या किमती यांचा संबंध काय आहे, एकमेकास व्यस्त संबंध म्हणजे व्यस्त स्वरूपाचा संबंध दर्शवतो. तर अशा पद्धतीनं डॉक्टर मार्शल यांनी हे समीकरण मांडून पैशाचं मूल्य कशा पद्धतीनं ठरतं हे आपण इथं पाहिलेलं आहे. तर नेक्स्ट आपण प्राध्यापक पिगू, तर हे सुद्धा काय आहेत, प्राध्यापक पिगू केम्ब्रिज विद्यापीठातील मान्यवर अर्थतज्ञ आहेत. तर यांनी सुद्धा काय केलेलं आहे, हे समीकरण मांडलेलं आहे पी बरोबर के आर भागिले एम. तर इथं मी दिलेलं आहे पी बरोबर पैशाचं मूल्य, के म्हणजे उत्पन्नाचा जो भाग जो लोक स्वतःजवळ रोख पैशाच्या स्वरूपात ठेवू इच्छितात असा पैसा, आर म्हणजे वास्तव राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे गव्हाच्या संदर्भात आपण म्हटलो ते, एम म्हणजे पैशाचा पुरवठा. आता बघा एक उदाहरण, समजा के बरोबर 1:10 आणि आर बरोबर 4000 किलो गहू आणि एम बरोबर 400 रुपये असे गृहीत जर धरलं तर पैशाचं मूल्य कसं काढायचं हे आपण इथं लक्षात घेऊ. तर इथं बघा हे जे सूत्र आहे या सूत्रावरून हे किमती आपण इथं भरल्यानंतर हे 400 भागिले 400 हे आपल्याला उत्तर आलं, तर 1 रुपयास 1 किलो गहू असं आपल्याला इथं लक्षात आलं. म्हणजे बघा जर पैशाला असणारी मागणी मार्शलसारखंच पैशाला असणारी मागणी के न वाढली म्हणजे 1:5 न वाढली तर परत एकदा आपण काय करायचं इथं के पी बरोबर के आर भागिले एम न आपल्याला इथं किमती भरायच्या आणि किमती भरल्यानंतर बघा पी बरोबर 1:5 गुणिले 4000 भागिले 400, तर उत्तर किती येतं 8800 भागिले 400, तर याचं उत्तर 4 2 8 म्हणजे 1 रुपयाला 2 किलो गहू, 1 रुपयाला 2 किलो गहू. म्हणजे तुम्ही मार्शलसारखंच हा फॉर्म्युला लक्षात आलं का तुमच्या? तर बघा, रोख पैशाची किंमत दुप्पट झाली तर पैशाचं मूल्यसुद्धा काय होतं? दुप्पट होतं. म्हणजे पिगू यांचे समीकरण काय केलेलं आहे इथं लक्षात आलं. तर बघा, इथं आकृतीद्वारे सुद्धा आपण इथं सांगू शकतो की बघा, पिगूचं समीकरण सांगायचं म्हणजे असा पैशाची मागणी वक्र हा असा येतो. म्हणजे आकृतीमध्ये बघा, अक्ष अक्षावर पैशाची मागणी, इथं पैशाची मागणी, इथं पैशाची मागणी सपोज ही अक्ष आणि इथं क्ष अक्ष, तर इथं पैशाचे मूल्य. आणि बघा इथं जर म्हणजे पैशाच्या मूल्याशी जर संबंध नसतो, म्हणजे मध्यवर्ती बँकेकडून पैशाचा पुरवठा जर केला तर पैशाची मूल्याशी संबंध असतो. म्हणून काय केलेलं असतं की पैशाचा पुरवठा वक्र हा म्हणजे अक्ष अक्षावरून लंबरूप येतात असा, आणि म्हणून पैशाची मागणी के ही पैशाच्या पुरवठ्यापेक्षा अधिक महत्त्वाची असते. लक्षात आलं? तर अशा पद्धतीनं पिगू यांनीसुद्धा केम्ब्रिज समीकरणामध्ये आपलं मत व्यक्त केलेलं आहे की पैशाचं मूल्य कशा पद्धतीनं ठरतं हे इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर पुढचं केम्ब्रिज समीकरण अर्थतज्ञ आहेत की प्राध्यापक केन्स. तर यांनी बघा, केन्सनी आता सांगायचं तात्पर्य की आपण जे पिगूचं उदाहरण बघितलं तर त्या पिगूच्या उदाहरणाचे तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे 2 रुपये म्हणजे एकास 2 हे आपल्याला उत्तर आले. हां, तर असं मानलं तर किंमत पातळी काय होतो की 1 रुपया येतो. म्हणजे समजा बघा, एक केचं मूल्य दुप्पट झालं तर एकास 5 झालं, म्हणजे किंमत पातळी काय होते? निमपट होऊन चलनाचे मूल्य दुप्पट, म्हणजे 1 रुपया बरोबर 2 रुपये किलो गहू. म्हणजे बघा, फिशरच्या समीकरण आणि रॉबर्टसनचं समीकरण म्हणजे आपण ते आपल्याला अभ्यासात नाही आहे, पण फिशरच्या समीकरणावरून यात बरंचसं साम्य आहे. लक्षात आलं? म्हणजे फिशरच्या पैशाच्या विनिमय माध्यमाच्या साधन आणि या कार्यावर भर दिलेला आहे, म्हणजे मूल्यसंचयाच्या कार्यावर भर दिलेला आहे, हे आपल्याला इथं सांगायचं लक्षात राहून गेलं. तर पुढचं की केन्स. आता बघा, केन्सनं बघा 1923मध्ये प्रसिद्ध केलेल्या A Tract on Monetary Reform या पुस्तकामध्ये त्यांनी आपलं समीकरण मांडलं. ट्रॅक ऑफ मॉनिटरी रिफॉर्म ही जे काही पुस्तक आहे किंवा त्यांचं ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये हे समीकरण काय केलेलं आहे, मांडण्यात आलं. हे समीकरण एन बरोबर पी कंसात के प्लस K1. तर हे जे काही केन्सचं समीकरण आहे, तर पी म्हणजे उपभोग्य वस्तूची किंमत पातळी, एन म्हणजे एकूण पैशाचा पुरवठा आणि के म्हणजे उपभोग्य वस्तूची रोख स्वरूपात ठेवली जाणारी संख्या म्हणजेच पैशाची मागणी आणि K1 म्हणजे उपभोग्य वस्तूची संख्या जी लोक बँकेत ठेवी स्वरूपात ठेवू इच्छितात आणि आर म्हणजेच आपण रोख निधीचे बँक ठेवीशी असलेले प्रमाण आपण गृहीत धरलेलं आहे. तर बघा, इथं के K1 हे जे आहे, के K1 आणि आर काय आहे, स्थिर आहे असं मानलेलं आहे. म्हणजे एन आणि पी यांच्यामध्ये प्रमाणशीर आणि एकाच दिशेने बदल होतील. म्हणजे बघा, के आणि K1, के आणि K1 यांच्यातील प्रमाण बँक सुविधावर अवलंबून असतं. म्हणजे त्यांचे निरपेक्ष मूल्य लोकांच्या रोख चलनविषयक सवयींवर अवलंबून राहील असं आरचं मूल्य जे काय आहे बँक निधीच्या संदर्भात कोणतं धोरण स्वीकारतात यावरून ठरतं. म्हणजे आर म्हणजे काय आपण इथं दर्शवलं आहे, रोख निधीचं बँक ठेवीशी असलेलं प्रमाण. तर केन्सनं पूर्ण रोजगार काय केलेला आहे, गृहीतच धरलेला नाही. म्हणजे त्यांच्या मते बघा की व्याजदरात वाढ झाली तर गुंतवणुकीत वाढ होते आणि त्यामुळं काय होतं, रोजगार आणि उत्पादनात वाढ होते. म्हणजे ही प्रक्रिया पूर्ण रोजगार प्राप्त होईपर्यंत सुरू राहते. म्हणजे पूर्ण रोजगार पातळी ओलांडून जर चलनाची संख्या वाढली तर अर्थव्यवस्थेतील किंमत पातळीमध्ये काय होते, वाढ होते. तर अशा पद्धतीनं केन्सनं एन बरोबर पी आणि के प्लस K1 ही जे काही सूत्र मांडलेलं आहे किंवा फॉर्म्युला त्यांनी समीकरणाच्या रूपात मांडलेला आहे, ते समीकरण इथं आपण लक्षात सविस्तर मांडलेलं आहे. तर पुढं केन्सच्या समीकरणातील दोष जे आहेत, केन्सच्या समीकरणातील दोष, तर पहिला दोष असा आहे की केन्स यांनी सर्वसाधारण किंमत पातळीचा विचारच केलेला नाही. केन्स यांनी सर्वसाधारण किंमत पातळीचा विचार केला नाही. दुसरा दोष आहे की के आणि K1 यांचे अचूक मोजमाप करणं शक्य नाही. तिसरा, बँक रेटमधील बदलांचा K1वर कोणता परिणाम होतो हे स्पष्ट नाही, स्पष्ट नाही. K1 म्हणजे उपभोग्य वस्तूंची संख्या जी लोक बँक ठेवीच्या स्वरूपामध्ये ठेवू इच्छितात. लक्षात आलं? आणि शेवटचा दोष असा सांगितला जातो की पैशाच्या विनिमय भ्रमण वेगाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, केन्स आणि जे काय केम्ब्रिज समीकरणे आहेत, म्हणजे मार्शल, पिगू आणि केन्स या तिघांनी जे काही समीकरणे मांडलेले आहेत त्या समीकरणामध्ये त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तर या समीकरणाच्या अनुषंगाने रोख शिल्लक दृष्टिकोन कशा पद्धतीनं टीकात्मक त्यांचं परीक्षण केलेलं आहे, हे टीकात्मक परीक्षण आपण इथं पाहणार आहोत. म्हणजे केम्ब्रिज अर्थतज्ञांनी जे रोख शिल्लक दृष्टिकोन मांडला आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला काय झालेल्या आहेत, उणीवा दिसून आल्या. तर त्या उणीवा म्हणजे दोष किंवा त्याचे टीका ते कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. तर रोख शिल्लक दृष्टिकोनाचे टीकात्मक परीक्षण कशा प्रकारे आहे की पहिली अशी टीका केलेली आहे की पैशाच्या मागणीचा सर्वांगीण विचार केला नाही. पैशाच्या मागणीचा सर्वांगीण विचार केलेला नाही. तर केम्ब्रिज अर्थतज्ञांनी बघा सट्टेबाजीच्या हेतूसाठी रोख पैशाची मागणी लोकांकडून केली जाते आणि याकडे काय केलं आहे, दुर्लक्ष केलं. म्हणजे त्यांनी फक्त काय केलं की व्यवहार हेतू आणि तरतुदीचा हेतू याचाच काय केलेला आहे, विचार केलेला आहे. दुसरी टीका केलेली आहे की अंतिम वस्तूचाच म्हणजे फायनल गुड्स याचाच विचार केलेला आहे. म्हणजे वस्तूचं उत्पादन करताना अंतिम वस्तू उपभोक्त्यापर्यंत जाईपर्यंत अनेक प्रक्रिया कराव्या लागतात. म्हणजे केम्ब्रिज सिद्धांतामधल्या जे काय वस्तूंच्या किमतीतील बदलाचा विचार इथं केला गेलेला नाही. पुढचा मुद्दा असा आहे की उपभोग्य वस्तूंचाच विचार. लक्षात घ्या, इथं केम्ब्रिज अर्थतज्ञांनी पैशाच्या मूल्याचा विचार करताना उपभोग्य वस्तूच्या संदर्भामध्येच विचार केला, परंतु प्रत्यक्षात पैशाच्या मूल्यांवर फक्त उपभोग्य वस्तूंचा परिणाम होत नाही, तर इतर वस्तूंचा सुद्धा काय होतो, परिणाम होतो. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे भांडवली वस्तू यांचा सुद्धा परिणाम होत असतो आणि परंतु त्याच्याकडे काय केलेलं आहे, त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून केम्ब्रिज दृष्टिकोन संकुचित स्वरूपाचा आहे असं आपण स्पष्ट करू शकतो. पुढचा मुद्दा असा आहे की वास्तव उत्पन्नाचा विचार म्हणजे के, तर या के घटकाचा विचार करताना बघा केम्ब्रिज समीकरणं वास्तव उत्पन्नाचा विचार करतात आणि वास्तव उत्पन्नाव्यतिरिक्त किमती, लोकांच्या बँकिंग सवयी, आर्थिक विकासाच्या पातळी किंवा व्यवसायाची परिस्थिती इत्यादी गोष्टीचाही केवर परिणाम होत असतो आणि यांचा विचार काय करण्यात आलेला नाही. लक्षात आलं? आता पुढचा टीका अशी आहे की पी म्हणजे निष्क्रिय घटक. आता केम्ब्रिज दृष्टिकोनामध्ये बघा पैशाच्या मागणीचा के म्हणजे किंमत पातळीवर परिणाम होतो हे स्पष्ट केले, परंतु काय केले, पीचा आणि केवर जो प्रभाव म्हणजे पडणारा जो काय प्रभाव आहे तो प्रभाव दुर्लक्ष केलेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की केम्ब्रिज समीकरणाने सुद्धा पी हा निष्क्रिय घटक मानला आहे. तर अशा पद्धतीनं पी निष्क्रिय घटक आहे असं सिद्ध झालेलं आहे. पुढचा मुद्दा असा आहे की चक्रीय युक्तिवाद.
आता बघा, ही जी काही टीका आहे चक्रीय युक्तिवादाबद्दल, तर बघा की रोख शिल्लक दृष्टिकोनामध्ये चक्रीय युक्तिवाद दिसून येतो आणि त्यांच्यामध्ये काय होतं की लोक किती चलन स्वतःजवळ बाळगतात, म्हणजेच पैशाच्या मागणीवरून किमतीची पातळी ठरते आणि असा हा सिद्धांत सांगतो. म्हणजे विनिमय हेतू व तरतुदींच्या हेतूंनी लोक किती पैसा जवळ ठेवणार हे किमतीच्या पातळीवर अवलंबून असते. म्हणजे यालाच काय होतं की चक्रीय युक्तिवाद असं म्हटलं जातं. लक्षात आलं? नंतर आणखी टीका त्यांनी केलेली आहे की रोख शिल्लक दृष्टिकोनामध्ये पैशाच्या विनिमय भ्रमण आणि पैशाचं विनिमय माध्यमाचं कार्य यांचा विचारसुद्धा करण्यात आलेला नाही. म्हणजे काय की रोख शिल्लक दृष्टिकोनामध्ये पैशाच्या विनिमयाच्या भ्रमण वेग आणि पैशाच्या विनिमय माध्यमाचे कार्य यांचा विचार न करता ते दुर्लक्ष केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीनं रोख शिल्लक दृष्टिकोनाचे टीकात्मक परीक्षक जे केंब्रिज समीकरणाबद्दल केलेले आहेत ती आपण सविस्तर चर्चा केलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you so much.